मागील वर्षापासून या ठिकाणी जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे देशभक्तीपर गीत गायन स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे. या ठिकाणी जिल्हाभरातून आणि बाहेरून अनेक कलाकार या ठिकाणी आपल्या कलेचं प्रदर्शन करतायत. देशभक्तीच्या या पर्वावर सव्वीस जानेवारीला या गीत गायन स्पर्धेचं आयोजन मागील वर्षी करण्यात आलं होतं, याही वर्षी करण्यात आलं. जिल्हा काँग्रेस कमिटीत सद्भावना भवनाच्या परिसरात या माध्यमातून आणि या अनुषंगानं देशभक्तीचं वातावरण निर्माण करण्यात आलंय. एकीकडे आमची सर्व सेवा संघाची विचारधारा आहे जी या सव्वीस जानेवारीला देशभक्तीपर गीत गायन स्पर्धेचं आयोजन करते, दुसरीकडे स्वयंसेवा संघाची भूमिका आहे जी या ठिकाणी देशातल्या शेतकऱ्यांचं सर्वार्थाने शोषण करत आहे. हे सुद्धा या गीत गायन स्पर्धेतून काही कलाकारांनी या ठिकाणी सादरीकरणातून सांगितलंय आणि दाखवलंय.
मुंबई.